राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण सुनावणी पुन्हा लांबणीवर. पुढील सुनावणी 3 सप्टेंबर रोजी. सेना राष्ट्रवादीची प्रकरणं एकाच दिवशी ऐकू, कोर्टाकडून नोटीस जारी. 3 वर्षांपूर्वी समित कदमांच्या माध्यमातून आदित्य ठाकरे आणि पार्थ पवारांवर खोट्या आरोपांसाठी दबाव. अनिल देशमुखांचा गौप्यस्फोट, फडणवीसांनीच समित कदमांना पाठवल्याचाही आरोप. अनिल देशमुखांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्यास संजय राऊतांचं वक्तव्य. समित कदम याला वाय दर्जाची सुरक्षा का, राऊतांचा सवाल. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप 288 जागा लढण्याच्या तयारीत. राणेंनंतर आता चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. प्रत्येक मतदारसंघासाठी निरीक्षकही नेमल्याची माहिती. जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर छळाच्या तक्रार प्रकरणी पूजा खेडकरला तिसऱ्यांदा समन्स. वडील दिलीप खेडकरांना 30,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर. मनोरमा खेडकरांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकावल्याप्रकरणी सुनावणी. खेडकरांना जामीन मंजूर होणार का याकडे लक्ष. कोल्हापुरात पावसाचा जोर ओसरला तरी पूरस्थिती कायम. सर्व शाळा महाविद्यालयांना पुन्हा सुट्टी. चिखली, आंबेवाडी या 2 गावांना पुराचा विळखा. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद. जळगावातील हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच. 8 दरवाजे 2 मीटरने उघडले. तापी नदी पात्रात 31,077 क्युसेकने विसर्ग सुरू. मुंबईकरांवरील 10% पाणी कपात आजपासून मागे. पाणी पुरवठा करणारी तलाव ओव्हरफ्लो. धरणात 73% पाणीसाठा. पुण्यातील बाबा भिडे पूल पुन्हा पाण्याखाली. खडकवासला धरणातून 18,491 क्युसेकने विसर्ग सुरू. वाहतुकीसाठी रस्ता पूर्णपणे बंद. बंदी असलेल्या ब्लू व्हेल गेमच्या नादात 15 वर्षीय मुलाची आत्महत्या. 14व्या मजल्यावरून उडी मारून संपवलं जीवन. आजपासून पुण्यात मध्य रेल्वेचा 3 दिवसीय मेगा ब्लॉक इंटरलॉकिंग कामांमुळे 60 गाड्या रद्द.